नृत्यांगण संस्थेची संचालिका रेष्मा गोडांबे औचित्य आहे आजचा ॲन्युअल डे फंक्शन नाव आहे कथाकार कथा कहे सो कथा कहलावे हा विषय घेऊन आम्ही आज नृत्य सादर केलं आहे संस्थेचा बेचाळीसावा वर्धापन दिन आहे आणि बी सुहासिनी माझ्या आई ह्यांच्या स्मृतीवित्यथं काही बक्षिसं ठेवलेली आहेत आणि प्रथम वर्षापासून विशावरच्या सर्व मुलींनी आज सादरीकरण केलेलं आहे याला सात संगत तबला श्री शंकर कुचेकर संवादिनी सुधीर टेकाळे आणि गायन प्रशांतजी नायकडी हे होते हां प्रमुख पाहुणे तर रुपालीताई चाकणकर महाराष्ट्र महिला आयोग अध्यक्षा काकासाहेब चव्हाण धावेश्वर क्रीडा व कला मंच आणि स्मिताताई माजी नगरसेविका स्मिताताई कोंठळे ही आपल्याला आज यांची उपस्थिती होती प्रमुख पाहुणे म्हणून साधारण दोनशे पंच्याहत्तर मुलींनी कार्यक्रमात सहभाग घेतलेला आहे आणि साधारण साडेतीन चार तास कार्यक्रम चालू आहे साडेतीन वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंतच्या वयोगटाच्या सगळ्या मुली आज आहेत हां माझ्या चार शाखा आहेत पुण्यात कातस दणकवडी आंबेगाव आणि धायरी नालंदा इंग्लिश मिडियम स्कूल नवीन तर आठवड्याला बॅचेस चालूच असतात आणि नवीन येणाऱ्यांचं तर कायम स्वागतच आहे आणि बॅचेस आमच्या व्यवस्थित चालू आहेत हा क्लासिकल डान्स फॉर्म आहे सगळं तो मुलांना आपली संस्कृती कळावी म्हणून क्लासिकल डान्स शिकवावा कोणताही शिकवा कथक भरतनाट्यम ओडिसी पण एक आपली संस्कृती म्हणून संगीत म्हणून संगीताचं खूप मोठं वर्धन आपल्या देशात आहे तर एक संगीत म्हणून गायन वादन नृत्य अशी एक कला मुलांना शिकवणं अतिशय आवश्यक आहे आज पारितोषिका आहेत माझ्या मोठ्या मुली आहेत विशारच्या साधारण वीस एक मुली आहेत तर त्यांनी वेगवेगळ्या वेग बस हो बंदिशी बसवलेल्या आहेत त्या बंदिशींना आपण पारितोषिक ठेवलं आहे तर कार्यक्रमाच्या शेवट आपण त्याचं वितरण करणार आहोत